आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या त्या वक्तव्याच्या निषेधार्थ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी निषेध मोर्चाचे आयोजन केले आहे. या संदर्भात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
की आपण गेल्या या लोकसभेमध्ये जो वातावरण आपल्या देशात राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विरोधी पक्षनेते आपले आदरणीय राहुलजी गांधी, आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी विनंती करून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभापती महोदयांना विनंती करून हा विषय चर्चेत घेण्यास भाग पाडले आणि ती विनंती त्यांनी मान मान्य केली आणि त्यावर चर्चा घडवून आणली. पण ती चर्चा घडवत असताना ज्या पद्धतीनं आपल्या ह्या लोकसभेत लोक लोकसभेत आणि ह्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती सर्व देशानं बघितली की तिथं त्या राजघटनेच्या स्थापनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षाचा जी चर्चेत सर्वांनी भाग घेताना आपली जी राजघटना आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जगात सर्वोत्कृष्ट अशी राजघटना दिली, त्याबद्दल ते त्यांच्याबद्दल सगळ्यांकडनं गौरव उद्गार निघणं अपेक्षित होतं. त्यावर त्यांना त्यांच्या त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान होणं अपेक्षित होतं. पण त्याला वेगळं वळण देऊन त्याला त्या चर्चेला गालबोट लावण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडनं झालेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद जवळजवळ सगळीकडंच आज काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पत्रकार परिषद घेत आज घेण्यात येते आणि त्याच माध्यमातून आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली. आणि त्या ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी सत्तावीस तारखेला नूतन वसाहतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही कलेक्टर कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना या आपल्या माध्यमातून सूचना देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
तुमच्यासोबत आणखी कोणी विरोधी पक्ष आहेत किंवा तुमचे समविचारी?
आम्ही हां हा का आमचा काँग्रेस पक्षाचा आहे, पण आम्ही विनंती महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षाला विनंती करू, तो आता त्यांनी सामील व्हायचं नाही व्हायचं तो त्यांनी प्रत्येकाने आपले आपले केलेत,
नाही, त्यांनी ऑलरेडी केलं ना. उद्धव साहेब सेनाच्या लोकांनी ऑलरेडी केलेलं आहे, तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट करू.
त्यांना विनंती करू.